4 मे 2024 Patna पोलिसांना केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडून नीटचा पेपर लीक झाल्याची खबर येते. खबर मिळताच पोलिसांनी तातडीने चौकशीला सुरुवात केली. या पेपर लीकच्या बातमीमध्ये एका डस्टर कारचा उल्लेख केला होता. त्या आधारावर पटना पोलिसांनी संपूर्ण शहरात शोध मोहीम सुरू केली आणि 4 मेच्या संध्याकाळी त्यांना एक डस्टर कार व त्या 4 लोक संदिग्ध अवस्थेत गाडी चालवताना दिसले. पोलिसांनी थोडा पण वेळ न वाया घालवता त्या गाडीचा पाठलाग करून त्या चौघांना ताब्यात घेतलं व तत्काळ त्या गाडीची झडती घेतली. तेव्हा त्या गाडीत नीटच्या पेपरचे 4 हॉल तिकीट मिळाले आणि त्या 4 हॉल तिकिटांपैकी एक आयुष नावाच्या मुलाचं होतं आणि तोच मुलगा त्या गाडीत बसलेला होता. पोलिसांनी त्या मुलाची तात्काळ चौकशी सुरू केली तर त्याने सांगितलं की मी सकाळी या लोकांसोबत एका बॉईज हॉस्टेलमध्ये गेलो होतो, तिथं अजून 25 मुलं होती आणि आम्हा सर्वांना तिथे उद्या येणाऱ्या नीट पेपरमधल्या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगून पाठ करायला लावली होती. ही खबर ऐकता सगळेच आश्चर्यचकित झाले. तो आयुष दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 मेला पेपरला गेला. तिथे गेल्यावर तो सुद्धा एकदम आश्चर्यचकित झाला, कारण बॉईज हॉस्टेलमध्ये सांगितलेली प्रश्न आणि पेपरमध्ये आलेल्या प्रश्नांमध्ये काडीचाही फरक नव्हता. पटना पोलिसांनी तात्काळ FIR register करून 7 लोकांना अटक केलं आणि हा घडलेला संपूर्ण प्रकार उघडकीस आणला. त्यावेळी त्यांना वाटलं की आता पेपर लीक झालाय म्हटल्यावर नॅशनल टेस्टिंग एजन्सी किंवा NTA जे की हा पेपर ऑर्गनाईज करतंय ती ही एक्झाम रद्द करतील. पण घडलं भलतंच. तेव्हा NTAने काय रिस्पॉन्स दिला होता आणि हा नीटचा स्कॅम कसा घडून आणला हे सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक केल्याने काही होणार नाहीये, फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यूट्यूबच्या अल्गोरिदमला थोड्याशा सूचना जातील, बाकी काहीच नाही. जेव्हा पटना पोलिसांनी ही घटना हायलाईट केली तेव्हा NTAने एक प्रेस रिलीज करत म्हटलं की पेपर लीकची घटना फेक न्यूज आहे आणि सगळं एकदम व्यवस्थित आहे. आणि त्यानंतर पेपर एकदम सुखासुखी झाला, आता फक्त रिझल्ट येणं बाकी होतं. NTAने रिझल्टची डेट 14 जूनच्या आसपास असेल असं आधीच घोषित केलं होतं, पण देशभरातून पेपर लीकच्या बातम्या यायला लागल्या. बिहार, रांची, राजस्थान या शहरातून पेपर लीकची चौकशी व्हावी यासाठी आवाज उठू लागला. टेलिग्रामवर पेपरच्या आधी 3 दिवस म्हणजे 2 मे रोजी नीटचा पेपर 40,000 रुपयांना मिळत असल्याचे स्क्रीनशॉट व्हायरल झाले. आणि फक्त एवढंच नाही तर Gujaratमधील जय जलाराम या कॉलेजमध्ये सेंटर हायजॅकिंगचा प्रकार समोर आला. ते प्रकरण उघडकीस येण्यास कारण म्हणजे ते सेंटर महाराष्ट्र, ओडिसा, झारखंड, कर्नाटक अशा 16 वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी निवडलं होतं. म्हणून काहींना संशय आला की घराजवळचे सेंटर सोडून एवढ्या लांब सेंटर निवडण्याचं कारण काय असू शकतं. आणि या प्रकरणाच्या तपासात तिथल्या काही विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आल्या होत्या की 3 तास तुम्ही फक्त पेपर लिहिण्याचं नाटक करायचं आणि त्यानंतर आमचे एक्सपर्ट येऊन काही मिनिटातच तुमची OMR sheet म्हणजे उत्तरपत्रिका भरून काढतील.
समय में बैठे भी नहीं रहना है सर, फिजिक्स या केमिस्ट्री का रफ करते रहना है, क्योंकि 3 घंटे आप CCTV कैमरे की निगरानी में रहते हैं। हमारे एक्सपर्ट वो सीट को फुलफिल करेंगे ताकि आपको गवर्नमेंट कॉलेज में एडमिशन मिल सके।
आणि हे सगळं समोर आल्यानंतर Gujaratच्या कोर्टाने त्या कॉलेजच्या मालकाला व त्यासोबत 2 अजून लोकांना 14 दिवसांची पोलीस कोठडीसुद्धा सुनावली.
आता पटना, राजस्थान, रांची, गुजरात, बिहार अशा देशातल्या कानाकोपऱ्यातून नीट पेपर लीकच्या वेगवेगळ्या बातम्या येऊ लागल्या आणि एक शॉकिंग घटना घडली. रिझल्ट 14 जूनला किंवा आसपास न लागता 10 दिवस आधी म्हणजे 4 जूनला लागला आणि त्याच दिवशी लोकसभा इलेक्शनचा रिझल्टसुद्धा होता. आता तुम्ही म्हणाल की यात शॉकिंग काय आहे, तर यात शॉकिंग रिझल्ट 10 दिवस आधी लागला हे नाही आहे, तर रिझल्टला झाकून टाकण्यासाठी जाणून बुजून 4 जूनला लोकसभा रिझल्टच्या धामधुमीत लावला असा आरोप करण्यात येतोय. पण हे प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही. यात अजून काही विचित्र घटना घडल्या, जसं की गेल्या काही वर्षात नॉर्मली 4-5 विद्यार्थ्यांना या परीक्षेत पैकीच्या पैकी मार्क मिळत होते, पण यावेळी तब्बल 67 विद्यार्थ्यांनी 720 मार्क मिळवत टॉप केला आहे. आणि धक्कादायक म्हणजे या 67 विद्यार्थ्यांपैकी 8 विद्यार्थ्यांचा रोल नंबर एकाच सिरीजने आहे. म्हणजे हे विद्यार्थी एकतर एका सेंटरचे आहेत किंवा आसपासच्या शहरातील आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यात 68 आणि 69 रँकचे जे 2 विद्यार्थी आहेत त्यांना 718 आणि 719 असे मार्क आहेत, जे टेक्निकली पॉसिबलच नाहीत. आता त्याचं कारण काय आहे हे समजून सांगतो. हे पहा, नीटची जी एक्झाम आहे तिच्यात टोटल 200 प्रश्न येतात. त्यातले 180 प्रश्न सोडवण्याची मुभा विद्यार्थ्यांना असते. त्या 180 प्रश्नांपैकी प्रत्येक प्रश्नाच्या योग्य उत्तराला 4 मार्क मिळतात आणि जर एका प्रश्नाचं उत्तर चुकलं तर निगेटिव्ह 1 मार्क व त्या प्रश्नाचे 4 मार्क असे 5 मार्क कमी होतात. आणि जर एक प्रश्न सोडवलाच नाही तर फक्त 4 मार्क कमी होतात. आता समजा तुम्ही 180 प्रश्न सोडवले आणि त्यातले 180 उत्तरं बरोबर आले तर तुम्हाला 720 मार्क पडतील आणि जर 180 पैकी तुम्ही 179 सोडवले तर 716 मार्क पडतील. पण जर तुम्ही 180 पैकी 180 प्रश्न सोडून त्यातल्या एका प्रश्नाचं उत्तर चुकलं तर तुम्हाला 715 मार्क पडतील, कारण एका चुकीच्या उत्तराचे 4 मार्क आणि एक निगेटिव्ह मार्क असे 5 मार्क कमी होऊन तुम्हाला 715 मार्क पडतील. पण नीटचा जो रिझल्ट आलाय त्यात 2 विद्यार्थ्यांना 718 आणि 719 असे मार्क पडलेत, जे की कसेच पॉसिबल नाहीत. आणि हेच कारण आहे ज्यामुळे रिझल्ट आल्यावर विद्यार्थी, पालक, कोचिंगवाले सगळे शॉक झाले आणि NTAला हे सगळं कसं काय घडलं याचं उत्तर देण्यासाठी सगळीकडून दबाव वाढला. आणि त्यामुळे रिझल्टच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 जूनला रात्री 12:30 वाजता NTAने एक्सवर या 718 आणि 719 मार्कचं एक्सप्लेनेशन देत म्हटलं की या 2 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिले आहेत, कारण त्या विद्यार्थ्यांना वेळेवर पेपर हातात पोहोचला नव्हता म्हणून त्यांना हे मार्क दिले आहेत. आणि हे असे मार्क देताना NTAने 2018च्या कोर्ट केसच्या निकालाचे रेफरन्स देत हे मार्क दिले असल्याचं देखील स्पष्ट केलं आहे. NTAने जरी या सगळ्या प्रकरणाची सारवासारव केली असली तरी सुप्रीम कोर्टात याबाबत अनेक याचिका दाखल झाल्या, ज्यावर जस्टिस SV Bhatti यांनी केंद्र सरकारला व NTAला खडे बोल सुनावत म्हटलंय की या परीक्षेत जर 0.001% जरी निष्काळजीपणा घडला असेल तरी त्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि NTA व केंद्राने चुकीच्या घटना घडल्या असतील तर त्या मान्य कराव्यात आणि त्यावर काय ॲक्शन घेता येईल हे सुद्धा सांगावे. आणि विचार करा, जर या फ्रॉडमधला एखादा डॉक्टर झाला तर सगळ्या समाजासाठी किती धोकादायक ठरेल. आणि या परीक्षेसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अहोरात्र कष्ट केलेत त्यांच्यावर हा अन्याय नाही का, असं डायरेक्ट NTA आणि केंद्र सरकारला सुप्रीम कोर्टाचे जज जस्टिस SV Bhatti यांनी सुनावलं आहे. त्यानंतर कुठे NTAने ज्या 1563 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिले होते त्यांचे मार्क कमी करण्याचा निर्णय NTAने घेतला आहे व त्या विद्यार्थ्यांना दोन पर्याय देत म्हटलंय की एकतर 23 जूनला परत री एक्झाम द्या, नाहीतर आहेत त्या मार्कावर राहा. आणि या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारने 4 सदस्यीय कमिटीसुद्धा बनवली, जे सगळ्या प्रकरणाची चौकशी करतील आणि जर त्यात काही इरेग्युलरिटीज आढळल्या तर त्या दोषींना शिक्षा देऊन एक्झाम परत घ्यायची की नाही हा निर्णय घेणार आहेत. जे घडलंय ते खूपच धक्कादायक आहे, कारण अख्ख्या भारतात 571 शहरात आणि 4750 सेंटरवर जवळपास 24 लाख विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिली होती. पण काही पैशावाल्या लोकांमुळे अनेक होतकरू विद्यार्थ्यांची वर्ष वर्षभर अभ्यास केलेली मेहनत वाया जाऊ नये. आणि या घटना फक्त नीट एक्झाम पुरत्या मर्यादित नाहीत, तर आपल्या महाराष्ट्रात तलाठी भरती, शिक्षण भरती, वनरक्षक भरती अशा कित्येक भरत्यामध्ये जे लायक विद्यार्थी आहेत ते सोडून जे पैसा फेकतात असे पोरं भरती होतात. आणि असे कित्येक उदाहरणं तुम्ही तुमच्या आसपास पाहिले सुद्धा असतील. पण तुम्हाला काय वाटतं, या घडलेल्या प्रकारात सरकार आणि NTA कितपत दोषी असेल व अशा पेपर फुटीला थांबवण्यासाठी सरकारने काय केलं पाहिजे हे मला कॉमेंट करून सांगा. व हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.